सांगलीतील महत्वाचं ठरणाऱ्या शंभर फुटी रस्त्याचं काम सध्या महापालिका बांधकाम विभागाच्या वतीने सुरू आहे मात्र हे काम असून घोटाळा नसून खोळंबा अशा तऱ्हेचे होताना दिसत आहे कारण सदर रस्ता हा शंभर फुटी असतानाही केले जाणारे काम हे केवळ साठ फुटच केले जाते आधीच या रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमणे वाढलेली असताना महापालिका प्रशासनाने याकडे कानाडोळा केल्याचं दिसते शिवाय या रस्त्यावरील विद्युत खांब तसेच ठेवण्यात आलेत त्यामुळे हा रस्ता करूनही नागरिकांना तो किती फूट वापरता येणार याकडेही महापालिका प्रशासनाने डोळे उघडून पाहण्याची गरज आहे या, या रस्त्याच्या माध्यमातून नागरिकांच्या डोळ्यात आणि रस्त्यावरही केवळ धुळफेक करण्याचे काम महापालिकेकडून चालू आहे केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणूक निधीतून पंधरा कोटी चाळीस लाख त्यामुळे निधीचा केवळ माती करण्याचेच काम महापालिकेकडून चालू आहे निधी आहे म्हणून तो कसाही खर्च करता कामा नाही हे काम सुरू करण्याआधी या ठिकाणची अतिक्रमणे झाडे आणि विद्युत खांब हटवणे गरजेचे होते शिवाय केले जाणारे काम हे निकृष्ट दर्जाचे केले जात असून याबाबत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे तक्रार करण्याचा व येत्या दोन दिवसात यात सुधारणा न झाल्यास लोकहित मंचच्या वतीने शंभर फुटी रस्त्यावर रास्ता रोको करून काम बंद पाडू असा इशारा अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे रोडवरील छत्रपती शाहू महाराज मार्ग सांगलीतील शंभर फूट रोड गेल्या महिन्यापूर्वी याचं दिमागदार पद्धतीनं महापालिका उद्घाटन केलं होतं पण महापालिके एक गोष्ट अशी आहे हा रोड शंभर फुटी असताना हा रोड हा साठ फुटीवरतीच काम केलं आणि हा रस्त्याचं एवढं नुकृष्ट पर्यचं काम आहे की याच्यावर माती टाकून ही मुरुम अशा पद्धतीनं केलेलं आहे मला महापालिकेला विनंती आहे की प्रथम तुम्ही प्रथम तुम्ही रोडवरची डांब व आसपासची झाडं काढली पाहिजे आणि वन वन खात्याची परमिशन घेऊन तुम्ही हे केलं पाहिजे पण तसं न करता डायरेक्ट काम केलेलं आहे हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम आहे त्या शंभर रुपये केंद्र सरकारकडनं पंधरा कोटी चाळीस लाख रुपयाचं ह्याला ला निधी आला होता याबाबत आमची मागणी अशी आहे की राज्याचे रवींद्र चव्हाणसाहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना या बा गोष्टीबाबत आम्ही तक्रार करणार आहे आणि महापालिकेने प्रथम की झाडांनी आणि डांबो विद्युत मंडळाची काढून मगच कामं चालू करावे अन्यथा आम्ही दोन दिवसात इथं काम बंद पाडून रास्ता रोखा आंदोलन करण्यात येणार आहे लोकमेंच्या वतीने त्याला आजूबाजूला पण अतिक्रमण आहे ते काढणे अत्यंत गरजेचं ते का महापालिकेने केलं नाही आणि डायरेक्ट रस्ताच सुरुवात केलेली आहे याच्याबाबत आमची मागणी आहे ती पण मागणी अतिक्रमणाची पहिला संपवावी